महाविकास आघाडी आज पुणे मेट्रोचं उद्घाटन करणार आहे. शिवाजीनगर न्यायालय metro स्टेशनवरती पोलिसांचा बंदोबस्त त्यामुळे वाढवण्यात आलाय. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते महाविकास आघाडी उद्घाटन करणार आहे आणि आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळतंय. आपले प्रतिनिधी सचिन गाड थेट पुण्याहून सध्याच्या परिस्थितीचा आपल्याला आढावा देत आहेत, पाहूयात.
metro सुरू न करणाऱ्या मोदींचा, metro सुरू न करणाऱ्या भाजपचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे या भाजपचं करायचं काय?
आपले प्रतिनिधी सचिन जाधव सध्या पुण्यात आहेत आणि तिथल्या परिस्थितीचा थेट आढावा ते आपल्याला देत आहेत. सचिन,
मोदी सरकारचं करायचं काय? पुण्याची metro सुरू झालीच पाहिजे.
आपण सध्या पाहतोय महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आक्रमक पवित्रा घेण्यात आला आहे. त्यामुळे कदाचित या गोंधळामुळे आपल्या प्रतिनिधींपर्यंत आपला आवाज जात नाही. आपण थोड्या वेळात त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, पण सध्या ही दृश्य तुम्ही पाहतायत, पुण्यातली ही दृश्य आहेत.
करायचं काय? पुणेकरांना वेठीस धरणाऱ्या मोदी सरकारचा, पुणेकरांच्या पैशाचा अपव्यय करणाऱ्या मोदी सरकारचा, मोदी येणार म्हणून खड्डे बुजवणाऱ्या या महापालिकेचा, अरे या सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.